नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता संजय गांधी निराधार योजना आणि त्याचबरोबर श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजनाच्या लाभार्थ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तर आता ह्या लाभार्थ्यांना दर महिना अडीच हजार रुपये आता हप्ता मिळणार आहे. तर या संदर्भातला जी आरसुद्धा आलेला आहे. तर नेमका व्हिडिओ काय आहे त्यासाठी शेवटपर्यंत पहा. तर इथे बघू शकता, दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये एक हजार पाचशेवरून रुपये दोन हजार पाचशे इतके करण्याबाबत. म्हणजेच आता याआधी संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी होते यांना दीड हजार रुपये हप्ता येत होता. तर आता दीड हजारावरून हा हप्ता अडीच हजार रुपये करण्यात आलेला आहे. तर नेमका हा हप्ता कधीपासनं मिळणार आहे हेच आता इथे आपण पाहूया. तर इथे थोडक्यामध्ये प्रस्तावना समजून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही, जे काही पावसाळी अधिवेशन झालं होतं दोन हजार पंचवीस सव्वीसचं, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी स्वतः याची घोषणा केली होती. मग आता जे काही तीन सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे त्यामध्ये या निर्णयाला मान्यता देण्यात आलेली आहे. तर मग आता इथे शासन निर्णय नेमका काय आहे तो पाहूया. तर इथे बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये पंधराशेवरून दरमहा अडीच हजार रुपये करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. तर यामध्ये बघू शकता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. तर सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना तसंच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात करण्यात येईल आणि सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. म्हणजे जे काही लाभार्थी आहे यांना हा जो काही लाभ आहे पुढच्या महिन्यापासूनच म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे आणि पैसे थेट डी बी टीच्या मार्फत बँक खात्यात जमा होणार आहे. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. असेच महत्त्वाचे नवनवीन व्हिडिओ अपडेट आणि नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्या चॅनलवरती मिळतील.